हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hawkish. हॉकिशच्या मराठीत अर्थ आक्रमक किंवा युद्धजन्य धोरणाचे समर्थन करणे, विशेषतः परराष्ट्र व्यवहारात, किंवा एखाद्या बाजासारखा दिसणे होत आहे. हॉकिशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a hawkish politician. दुसरा वाक्य आहे, He has a hawkish nose. तिसरा वाक्य आहे, The President is hawkish on foreign policy. चौथा वाक्य आहे, He is one of the most hawkish members of the new cabinet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.